सुरेश चव्हाणके यांच्या पुढाकारातून श्रीलंकेहून अयोध्येला निघालेल्या प्रभू श्रीरामांच्या पादुकांचं आगमन कोपरगाव शहरामध्ये झालं. सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोपरगाव शहरामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. कोपरगाव शहरामध्ये प्रवेश करून विघ्नेश्वर मंदिर येथे पूजन करण्यात आलं. विघ्नेश्वर मंदिर येथून या पादुका पालखीने शहरातील मुख्य रस्त्याने मिरवणुकीद्वारे गांधीनगर येथील रामभक्त हनुमान मंदिरामध्ये पोहोचल्या. फटाके, ढोल ताशे वाजवत श्रीरामांच्या गीतावर ताल धरत अनेक रामभक्त या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. हनुमान मंदिरामध्ये धार्मिक विधी पार पाडल्यानंतर मिरवणुकीद्वारेच या पादुका शहरातील सावरकर चौक येथे नेण्यात आल्या. या पादुका पालखी मिरवणुकीमध्ये आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे आदींसह शहरामधील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सावरकर चौक येथे सुरेश चव्हाणके यांचे प्रबोधनपर भाषण झाले आणि त्यानंतर पादुका यात्रेचे अयोध्याकडे प्रस्थान झाले.
श्रीराम जय राम जय जय राम, जय श्रीराम. अयोध्येच्या बावीस तारखेला होणाऱ्या श्रीराम जन्मभूमी स्थानावरच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठाची कोपरगावकरांना सगळ्यात आधी निमंत्रण. आपण सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी बावीस तारखेला सुदर्शन वरून कनेक्ट व्हायचं आहे. आपल्या वतीने या पादुका आणि आम्ही सगळे अयोध्येमध्ये असणार आहे. सगळ्यांना अयोध्येला येणं शक्य नाही आणि म्हणून भगवान आपल्या भक्ताची काळजी घेतो असं आपण म्हणतो आणि म्हणून स्वतः रामचंद्रांनीच ही आम्हाला बुद्धी दिली आणि प्रदोषने आता पत्रकारिता सुरू करायची तर काय करायचं म्हणून आपल्या पंतप्रधानांना दिवाळीत भेट झाली. त्यांच्या प्रेरणेने त्यांनी लंकेवरून अयोध्यापर्यंतची ही आठ राज्यातून दहा हजार किलोमीटरची यात्रा काढलेली आहे आणि प्रभू रामचंद्रजी ज्या ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने चाललेले आहे. जसं आता संतोषने सांगितलं त्या मार्गातूनच आज इथं आहे. आता या ठिकाणाहून बेटात जाणार आहे, नंतर संगमनेर, त्यानंतर कोल्हार आणि मग शिर्डी. या आजच्या कार्यक्रमात भाषण असं काही नाही, फक्त दर्शन आणि पादुकांचं पूजन हाच महत्वाचा विषय होता. सकल हिंदू समाजाने या आयोजनाला पुढाकार घेतला, सगळं आयोजन केलं. मी त्यांना याही आयोजनाची आणि मागच्या मोर्चाची शुभकामना देतो. आता आपण टीव्हीवर भेटू. जय श्रीराम.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.